शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण परिस्थिती जाणून आहोत महाराष्ट्रामध्ये सध्याची काय परिस्थिती आहे. एकंदरीत बऱ्याच जिल्ह्यांमध्ये शेतामध्ये मातीसुद्धा शिल्लक राहिलेली नाही आहे, पण कुठंतरी सावरणं गरजेचं आहे. शेतकरी आता अशा परिस्थितीमध्ये, अशा मनस्थितीमध्ये आहे की शेतीवर खर्च करू शकत नाही आणि म्हणून मी नेहमी तेच सांगतोय, तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर हा व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत नक्की पहा. मी तुम्हाला फक्त पिकं सांगणार नाही आहे, त्या पिकावरचं नियोजन कसं करायचं आहे हे पण सांगणार आहे. आणि नियोजन म्हणजे असं काही खूप मोठं नसतं की त्याला सांगायला तुम्हाला खूप मोठा वेळ लागतो. नियोजन थोडक्यात आहे. तुमचं जेवढं नियोजन काटेकोर तेवढं तुम्हाला वेळ कमी लागतो. तुमचं फक्त नियोजन हे नावाला जर असेल तर मग तुम्हाला 2 दिवसही पुरणार नाही. आणि तेच नियोजन आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि सोबत कोणती पिकं आता करायची आहेत, ही जी पिकं आपल्याला आता उभं करू शकतील कमी खर्चामध्ये, कमी खर्चामध्ये नाही, कमीत कमी खर्चामध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर किंवा फेसबुक पेजवर जर पहिल्यांदा आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. तर मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर आता ऑक्टोबर महिना सुरू होतोय. काही एका आठवड्यामध्येच, एका आठवड्यामध्ये म्हणण्यापेक्षा काही दिवसांमध्येच चालू होतोय. आणि ऑक्टोबर महिना चालू झाला म्हणजे साधारण ऑक्टोबर संपला की थंडी जी आहे ही सुरू होणार. आणि थंडी एकदा सुरू झाली की जी छोटी पिकं आहेत किंवा जी भाजीपाला पिकं आहेत यातली मोस्टली जी पिकं आहेत यांचं उत्पन्न कमी होणार, म्हणजे ती निघणार नाहीत. तर नक्की कोणतं पिकं करायची हे आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये मी 2 टॉपमोस्ट पिकं तुम्हाला सांगणार आहे. पहा, जर तुम्ही घरच्या घरी माल तोडू शकत असाल 5 किलो 6 किलो तरीसुद्धा हे तुम्हाला परवडणार आहे. याच्याही पलीकडं फक्त 10-10 गुंठ्याचे शेड्यूल बनवा, म्हणजे 10-10 गुंठ्याचा प्लॉट बनवा, फार बनवू नका. अर्धा एकर 1 एकर अजिबात नादी लागू नका. फक्त 10 गुंठ्यावर सुद्धा तुम्ही लाख 2 लाख रुपये 4 ते 5 महिन्यामध्ये अगदी आरामात कमवू शकता. तेच मी तुम्हाला इथं सांगणार आहे. सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, गवार. गवार लागवड आपल्याला आता साधारणतः पाऊस हा जो आठवडा आहे हा आठवडा गेला की आपल्याला गवार लागवड करायची. गवार लागवड करत असताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, जमिनीमध्ये पाणी नको आहे किंवा जमिनीमध्ये ओलावा नको आहे. कारण दोन्ही जर कंडिशन त्या ठिकाणी पिकाला जर असल्या तर पीक लवकर जर्मिनेट होत नाही किंवा जर्मिनेट जरी झालं तरी त्याच्यावर भुरी रोग किंवा भुरीचा प्रादुर्भाव आपल्याला सगळ्यात जास्त जाणवतो. त्यामुळं शेत जे आहे एकदा पाऊस जाऊ द्या आणि मग त्याची लागवड करा. कारण एकदा एका टप्प्यातला पाऊस गेला की साधारण पुढं 15 दिवस आपल्याला वातावरण मोकळं आहे, तर त्या परिस्थितीमध्ये आपण लागवड करून घ्यायची आहे आणि फक्त बियाण्याची लागवड करायची, काहीही करायचं नाही, फक्त शेत तयार करायचं. म्हणजे साधारण आपलं बैलाने जरी बळीरामाने त्याला सरी वगैरे जरी पाडली तरी ठीक आहे, किंवा 2 किंवा 2.5 फुटाची सरी पाडून घ्या आणि साधारण 10-10 इंचावर बियाण्याचं टोकन करा.
पहा, इथं फक्त तुम्हाला मशागतीला ट्रॅक्टर लागणार आहे. साधारण 1500 रुपये एकरचा खर्च आहे. 10 गुंठ्याचा जर विचार केला तर साधारण 375 रुपये आपल्याला लागतात. <clears throat> शेत तयार करून घ्या, <clears throat> बी टोकन करा. साधारण 100 रुपयाचं पॅकेट जरी आणलं तरी तुमची लागवड झाली. आता पुढं काय करायचं, तर पुढं काय करायचं आहे, तर आपल्याला ज्यावेळेस आपली गवार उगवून येणार आहे किंवा उतरून येणार आहे तर त्यावेळेस आपल्याला मायकोरायझा, ट्रायकोडर्मा आणि 19-19 फक्त ही पहिली ड्रिंचिंग आपल्याला करायची. किंवा याच्यामध्ये आणखी आयुर पॉवर जे कॉम्बिनेशन मी सांगत असतो ते आयुर पॉवर जरी तुम्ही त्याच्यामध्ये 19-19च्या जागेवर घेतलं तरी चालतं. हा एक डोस झाला की ऑलमोस्ट तुम्हाला रासायनिक लागणार नाही आणि फवारणी फार लागणार नाही. जी पण फवारणी करायची ही आपल्याला ताकांडीची फवारणी करायची आहे, त्यामुळं ताकांडी आत्ताच तयार करून ठेवायचं आहे. ताकांडी हे तयार कसं करायचं, आपल्या Green gold Agri YouTube चॅनलवर जा आणि तिथं पहा ताकांडी कसं बनवायचं आहे, ते तयार करा. तयार करून ठेवून द्या. 5 लिटर बनवा, 6 लिटर बनवा, 7 लिटर बनवा, पण ते तयार करून ठेवा, कारण त्याची गरज आपल्याला खूप लागणार आहे. का तर जर आपण ताकंडी वापरत असलो तर आपल्याला कीटकनाशक लागणार नाही, बुरशीनाशक फार कमी वेळा लागणार आहे, टॉनिक लागणार नाही आणि कोणतंही PGR लागणार नाही. का तर ताकंडी एक असं युनिक फॉर्म्युलेशन आहे ज्याच्यामधून nitrogen, phosphorus, potassium, calcium, magnesium, sulphur, zinc, copper, molybdenum, manganese हे सगळं तुम्हाला सगळीची सगळी न्यूट्रिशन तुम्हाला फक्त आणि फक्त ताकांडीमधून मिळतात. मित्रांनो, कोणत्याही शेड्यूल मागं किंवा कुठंही पैसे देत असाल फक्त सोशल मीडियावर, काही गरज नाही. ताकांडी आहे ना, वापरा आणि विश्वास ठेवा. इतकं इफेक्टिव्ह आहे. दर 15 दिवसाला फवारणी करायची. वातावरण खराब असेल तर 10 दिवसाला करा. 8 दिवसाला जरी फवारणी आली तरी अख्ख्या सीझनमध्ये तुमचा 2000 रुपयेसुद्धा खर्च होत नाही. त्यामुळं वापरा, तयार करा. आणि जरी तुम्ही हा व्हिडिओ पाहून जर करत नसाल तर नाही, शब्द नाही आहेत माझ्याकडे तुमच्यासाठी जर तुम्ही हा बदल करू शकत नसाल. मित्रांनो, कितीतरी असंख्य शेतकरी आहेत जे ताकंडी वापरून आपलं पीक काढून घेत आहे. खर्च करण्याची गरज नाही आहे, फक्त जिथं गरज आहे तेच खर्च करा. बिनाकारण गरज नसताना जर तुम्ही खर्च केला तर तुम्ही मातीतच जाणार. आणि ही एक पांढऱ्या दगडावरची काळी रेष आहे किंवा काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, नाही बदलू शकत. दुसरं पीक आहे याच्यामध्ये भेंडी. भेंडीलासुद्धा तेच नियोजन करायचं आहे. कोणतंच वेगळं नियोजन नाही, कोणतंच सिक्रेट फॉर्म्युलेशन नाही. तीच कंडिशन आहे, तेच वातावरण असणार आहे, तोच रेट राहणार आहे. आणि खतांसुद्धा म्हणजे जे ताकंडी वापरायचं आहे त्याचीसुद्धा कंडिशन तीच असणार आहे. प्रमाण किती आहे तर प्रतिपंपासाठी 250 मिली 20 लिटरचा पंप असेल तर, आणि 15 लिटरचा पंप असेल, 16 लिटरचा पंप असेल तर 200 मिली प्रतिपंपासाठी हे आपल्याला वापरायचं आहे. याच्यामुळे कोणतीही रसशोषक कीड झाडावर बसत नाही. जरी आलेली असेल तरी ती लांब पळते. का तर याचा जो ऑर्गॅनिक पॉयझन याच्यामध्ये तयार होतं तर तो वास एवढा भयंकर असतो की त्याच्यात कोणताही पतंगसुद्धा अंडी घालू शकत नाही, म्हणजे लष्करी अळीचासुद्धा, इतकं ते इफेक्टिव्ह आहे. त्यामुळं मग आपलं भेंडी वगैरे जे पीक आहे हे तर अतिसाधारण पीक आहे आणि तिथं आपण अगदी आरामात त्याचा वापर करू शकतो.
ही दोन पिकं झाली आहेत. त्याच्यानंतर तिसरं पीक याच्यामध्ये आपल्याला दुधी भोपळा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. दुधी भोपळ्याला सुद्धा तेच नियोजन असणार आहे, तीच कन्सेप्ट असणार आहे, काही वेगळं त्याच्यामध्ये अजिबात नाही आहे. फक्त काय तर शेंडा खुडणी वगैरे जे आहे, पहा प्रत्येक पिकामध्ये काही ना काही बदल करता येतो उत्पादन वाढवण्यासाठी. तुमच्याकडं मोबाईल आहे, मोबाईलचं गुगल उघडा, आता ChatGPT पण फ्री आहे, ChatGPTला विचारा की काय करू शकतो, कशा पद्धतीनं बदल करू शकतो, कशा पद्धतीनं मी खर्च कमी करू शकतो. मित्रांनो, खर्च कमी कसा करायचा याच्यावर तुम्ही सर्च करा. एक तज्ज्ञ आहे आणि मग त्याला मी पैसे देतो आणि मग तुम्हाला सांगेल, कोणीही सांगणार नाही बाबा. मित्रांनो, 2014पासून मार्केटमध्ये आहे, कोण काहीच सांगत नाही. फक्त काय होतंय की आपण जास्त प्रमाणामध्ये जर भाव द्यायला गेलं की मग मात्र आपला कचरा होऊन जातो आणि तिथं आपल्याला असं वाटतं की आपण हे पैसे घातलेत म्हणजे आपलं 100% होणार. जगातला सगळ्यात स्वस्त जो फॉर्म्युलेशन आहे तो फक्त आणि फक्त ताकंडी आहे. ताकंडी सोडून कोणत्याही फॉर्म्युलेशन मागं पळू नका. मिरची, टोमॅटो, वांगी, कारलं, दोडकं, भोपळं, डांगर, त्याच्या गवार, भेंडी ह्या पिकांसाठी ताकंडी सगळ्यात बेस्ट आहे. आणि याचीच पूर्ण माहिती घेण्यासाठी आपण काही दिवसामध्ये श्रीगोंद्याला जाणार आहोत. तिथं आपले जे शेतकरी आहेत राम थावल यांचे आपण व्हिडिओ तिथं घेणार आहोत आणि तिथून तुम्हाला मी सगळं माहिती अगदी नियोजनबद्ध सांगणार आहे. आणि तुम्हाला पण कळलं पाहिजे की कशा पद्धतीनं ते नियोजन करतात. कारण जोपर्यंत तुम्हाला हेच समजणार नाही की ताकंडीमुळं खूप लाखो रुपयांचा खर्च वाचला आहे, तोपर्यंत तुम्ही पण वापरणार नाही. त्यामुळं आणखी थोडासा त्रास मला होणार आहे आणि त्याच्याच मार्गावर मी चालू आहे. मित्रांनो, मला फेमस होण्याची अजिबात गरज नाही आहे. फेसबुकवर तर अजिबात नाही, कारण फेसबुक एक असं माध्यम आहे जिथं 10,000 फॉलोअर जरी असले तरी लाखो लोकांपर्यंत पोहोचता येतं. आणि ज्यांना वाटत असेल की फेसबुक खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे, छाट छोटं आहे फेसबुक, खूप मोठे प्लॅटफॉर्म आहेत. आज माझ्याकडं 2014पासूनचा जर विचार केला ना मित्रांनो, तर ऑलमोस्ट 4 ते 5 लाख सबस्क्रायबर आहेत. 4-5 लाख कशाला म्हणतात? <laughs> Social media is nothing. Social media काहीच नाही आहे. एका रात्रीत तुमचं सगळं काही गायब होऊ शकतं, अशी ही सोशल मीडिया आहे. त्यामुळं सोशल मीडियाच्या भरोश्यावर जास्त बसू नका. करता आलं तर शेतकऱ्यांचं भलं करा आणि त्यांचा खर्च कमी करण्याकडे लक्ष द्या. त्यांचा खर्च कमी करायचा म्हणून पैसे घेऊ नका, ते तुमच्या दारात येत आहेत. हां, तुम्ही त्यांच्या दारात जा आणि मग पैसे घ्या, मग त्याला आपण किमान कन्सल्टंट तरी म्हणू शकतो. परंतु पैसे घेऊन आपल्या दारात बोलून काहीच नाही सांगायचं किंवा त्यांना आपल्याकडं बोलवायचं किंवा त्यांना व्हॉट्सअपवर सांगायचं तुम्ही हे घ्या ते घ्या आणि मला 2000 रुपये पाठवा, हे बरोबर नाही आहे. हे माणूस असल्याचे लक्षणच नाही आहेत आणि शेतकरी तर अजिबात नाही. पहा, मी एका कोणा व्यक्तीला उद्देशून अजिबात बोलत नाही, परंतु मार्केटमध्ये सध्या तसंच दिसतंय. कुठं पण गेलं, कोणाला विचारलं की हे काय आत्ताच कन्सल्टंट येऊन गेलाय आणि काय सांगितलं तर चांगला डोस दिलाय, सुपर डोस दिलाय. अरे सुपर डोस तर सगळ्यांनाच माहिती आहे. छोटे छोटे डोस सांगून दाखवा ना. कमीत कमी डोसमध्ये, कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही नियोजन करा, करून दाखवा. तिथं खरं म्हणता येईल की हा खरा कन्सल्टंट आहे. कन्सल्टंट खर्च करताना सांगतोय 1700 रुपयाचा स्प्रे घ्या आणि तिथं पिकाला गरज फक्त 400 रुपयाच्या कीटकनाशकाची आहे. मग तिथं कसा शेतकरीवर येणार? त्यापेक्षा बेटर आहे ताकंडी वापरा. सगळ्यात स्वस्त आहे, सगळ्यात इफेक्टिव्ह आहे आणि गरजेप्रमाणेच फक्त आपल्याला दुसरं काही घेता येऊ शकतं आणि तेवढीच गरज पडते. त्यामुळे या गोष्टीवर पुन्हा विचार करा. ताकंडीची माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करा, सगळी माहिती तुम्हाला मी द्यायला सुरू करणार आहे. ऑलरेडी सगळी माहिती आहे यूट्यूबवर, पण काय होतं की सगळे शेतकरी तिथं पाहिले जात नाही किंवा सगळ्या शेतकऱ्यांकडून ती पाहिल्या जात नाही. त्यामुळं मग आता जी राहिली साहिली शेतकरी आहेत ती फेसबुकवर पाहतील. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि नियोजन जे सांगितलं आहे त्याच पद्धतीनं नियोजन करा. महागड्या किंवा खर्चिक नियोजनामध्ये अजिबात पडू नका. आणि मार्केटमध्ये सध्या काय झालं आहे, फक्त फेमस व्हायचं आहे, 10-15 हजार फॉलोअर्स झाले की द्या पैसे, आम्ही तुम्हाला सांगतो. काही करण्याची गरज नाही. अहो 10,000, 15, 10, 2,000 सोडा, 20 रुपयेसुद्धा द्यायची गरज नाही आहे. सगळं फॉर्म्युलेशन तुम्हाला फुकट आहे. जे फुकट आहे ते वापरा ना, कशाला तिकडे मागं पळताय? तर नियोजन पहा आणि जे नियोजन सांगितलं आहे तेच नियोजन प्रत्येक पिकाला आहे. पहिला डोस हा प्रत्येक पिकासाठी कंपल्सरी आहे आणि बाकीचं जे सांगितलं आहे ते सुद्धा प्रत्येक पिकासाठी कंपल्सरी आहे. मग ते तुम्ही 8 दिवसाला घ्या, 10 दिवसाला घ्या किंवा 15 दिवसाला घ्या, वातावरणानुसार घ्या आणि आपलं पीक खर्चापासून वाचवा आणि स्वतः पण या खर्चाच्या दुनियेतून बाहेर निघा. नाहीतर आज परिस्थिती अशी आहे की शेतकरी पूर्णपणे झोपला आहे. जर आणखी खर्च करून जर पीक घालवायचं म्हटलं तर शेतकरी मेलाच म्हणून समजा.